नमस्कार, जी के बॉक्स क्रिकेटमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत छत्रपती गोविंदा पथक. छत्रपती गोविंदा पथकाला आपण भेट देणार आहोत. तर चला आता आपण जात आहोत छत्रपती गोविंदा पथकामध्ये, जिकडे छत्रपती गोविंदा पथक आपल्या बालगोपाळांना घेऊन दहीहंडीची प्रॅक्टिस करत असतात.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
भेट द्यायला आलो छत्रपती गोविंदा पथक. हे कांजूर मधलं एक नावाजलेलं मंडळ छत्रपती गोविंदा पथक करतो. तर आज आपण त्यांचे मनोगत जाणून घेऊया. आपल्या बरोबर आहेत मंगेश घाग, सचिन घाग, विष्णू गाडे आणि भरत वरद, हे सगळे आपल्या बरोबर सगळे उपस्थित आहेत. तर तेव्हा प्रथम आपण मंगेश घाग साहेबांना विचारूया की छत्रपती गोविंदा पथक हा दहीहंडी सण हा साजरा करतो.
छत्रपती जसं देशभर हे नाव महाराजांमुळे आपलं मोठं आहे, तसंच कांजूरमार्गमध्ये सुद्धा छत्रपती ह्या नावाचा मोठा इतिहास आहे. छत्रपती हे नाव कांजूरमध्ये पन्नास वर्षापेक्षा जास्ती जुनं आहे आणि आम्हाला त्या नावाचा अभिमान आहे, आमच्या मंडळाचा अभिमान आहे. आम्हाला आपल्या गोविंदा पथकाची जी स्थापना झाली ती दोन हजार चारमध्ये झाली आणि दोन हजार चारमध्ये जी स्थापना आपण केली, आपले कबड्डीचे काही मुलं होती, त्याचसोबत ह्या परिसरामध्ये आजूबाजूला राहणारी जी मुलं आहेत ती सर्व एकत्र येऊन, आमची मित्रमंडळी होती ती सर्व आपण एकत्र येऊन आपण हा सण जोपासावा, आपली संस्कृती जो जो जोपासावी आणि आपल्या पुढील पिढीला ह्या गोष्टीबद्दल आवड निर्माण व्हावी ह्याकरता आम्ही हा सण इथे साजरा करायचा ठरवला.
म्हणजे दहीहंडी हा सण हा आपण का मनवतो ह्याचं उत्तर थोडंसं भेटलं तर बरं होईल.
दहीहंडी हा सण जसं मगाशी मी सांगितलं की आपण आपली संस्कृती ही जपली पाहिजे, पुढील पिढीसाठी काहीतरी आपण देणं आहे, त्यांना ही शिकवण आपल्याकडनं मिळाली पाहिजे. पुढील पिढी नी पिढी म्हणजे जनरेशन टू जनरेशन ही शिकवणूक गेली पाहिजे आपल्या पोरांना आणि ती आवड निर्माण झाली पाहिजे. त्याकरता आपण हा सण साजरा करण्याचा आपण प्रयत्न करतो. त्याचसोबत आजच्या जनरेशन आपण पाहता की सगळे मोबाईलमध्ये जास्त इन्व्हॉल्व आहेत, त्यामुळे आपण आपल्या परिसरामधील मुलांना आपण कसं घराच्या बाहेर काढू शकतो, ह्या मैदानी खेळामध्ये कसं आपण त्यांना इथे आवड निर्माण करू शकतो. त्यामुळे आम्ही सर्व मुलांनी, आपली जी जुनी मुलं आहेत आमची कबड्डीची आहेत, ह्या परिसरामध्ये ज्या ह्या मैदानामध्ये ज्यांनी क्रिकेट खेळले, कबड्डी खेळले, इतर जे खेळ खेळले, त्यांनी आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की आजच्या पिढीला आपण ही शिकवणूक दिली पाहिजे, मुलांना मैदानामध्ये आपण खेळायला आणलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांची शरीरदृष्टी, इतर ज्या गोष्टी आहेत त्यांच्यामुळे त्यांची पुढे जाऊन पुढची वाटचाल जी आहे ती चांगली होते.
बरोबर. छत्रपती गोविंदा पथक हे खूप नावाजलेलं मंडळ आहे. तर आपल्या गोविंदा पथकामध्ये कमीत कमी दीडशेच्या वरती पोरं आहेत, तर त्यांच्या सेफ्टी रिजन रिझनच्या हिशोबाने तुम्ही असे का म्हण त्या पोरांसाठी आपण काय करतो?
बघा, दोन हजार चारमध्ये आपली स्थापना झाली. ज्या वर्षी आपण ही स्थापना केली, आपण सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूनी नेहमीच हे प्रयत्न असतात की जेवढी आपली प्लॅनिंग आहे, ज्या पद्धतीची प्लॅनिंग आहे, जेवढं आपली प्रॅक्टिस झालेली आहे आणि जेवढी आपल्याकडे मॅनपॉवर आहे, म्हणजे आपली जी मुलं आहेत त्या पद्धतीनेच आपण ते थर रचायचं. जेवढी आमची प्रॅक्टिस झालेली आहे त्या पद्धतीनेच तेवढेच थर रचायचं, ही आम्ही नेहमी शिस्त ठेवलेली आहे. जर आमच्याकडे उद्या कॅपॅसिटी असेल आठ थर लावायची, नऊ थर, आपण आठ थर लावलेली आहेत. जर आमची कॅपॅसिटी असेल नऊ थर लावायची, पण त्याकरता जर आमच्या मैदानामध्ये जर रीतसर प्रॅक्टिस होत असेल रोज आणि जर मुलं आमच्याकडे असतील नियमाप्रमाणे जेवढी मुलं लागतात नऊ थर रचण्याकरता, तर आम्ही नक्कीच त्या गोष्टी आम्ही पुढे जाऊन करू. पण सराव हा महत्त्वाचा आहे. आणि त्याचसोबत तुम्ही जर पाहाल तर आपल्याकडे harness, safety harness हा आपण लावलेला आहे.
Harness, safety harness,
आपला जो टॉपर आहे त्याकरता आपण ही सुरक्षा आपण इथे आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचसोबत आपल्या प्रत्येक मुलाचं, आपल्या गोविंदाचं आम्ही इन्शुरन्स दरवर्षी काढतो.
yes, safety harness लावल्यामुळे जो टॉपला जो मुलगा जाणार तो बिंदास जाऊ शकतो, की जेणेकरून वरून पडलो तरी पण मी खाली येऊ शकत नाही. हे एक छत्रपती गोविंदा पथकाची ओळख आहे की ती प्रत्येक गोविंदा पथकाचा ज्या मुलांचे आहे त्यांची सेफ्टीचा विचार करतो. आता छत्र
आपण हे मैदान अनेक वर्ष जपलं, ह्याचं कारण एकच होतं की ह्या मैदानी खेळासाठी मुलांना आवड निर्माण व्हावी आणि ह्या मैदानामुळे आज आमच्या परिसरामध्ये, ह्या मैदानामध्ये अनेक मुलं क्रिकेटपासून सगळ्या इतर गोष्टी खेळतात. आज कबड्डीमध्ये आपलं नावाजलेलं आहे मंडळ अख्ख्या महाराष्ट्रावर. त्याचसोबत क्रिकेटचे टुर्नामेंट हे दरवर्षी आपल्या मैदानामध्ये होत असतात. तर गोविंदा पथकाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आपल्या मुलांना एकत्रित ठेवावं, जेणेकरून आपली मुलं कायमस्वरूपी आपल्यासोबत राहिली पाहिजेत, आपल्यामधली बॉन्डिंग वाढली पाहिजे, मैत्री ही वाढली पाहिजे. त्याकरता आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी आयोजन करायचा प्रयत्न करतो गोविंदा पथकाच्या माध्यमातून. आपल्याला सांगण्यात मला आनंद वाटेल की आपण ह्या वर्षी गोविंदा पथकाच्या माध्यमातून क्रिकेट प्रीमियर लीग आपण इथे भरवली होती आणि जवळजवळ आपण शंभर ते दीडशे मुलांनी ह्यामध्ये सहभाग घेतला होता.
भरवली होती, हा सहभाग घेतला, बरोबर,
तर ह्या व्यतिरिक्त इतर सुद्धा गोष्टी आपण या मैदानामध्ये काहीतरी सोशल आपण ॲक्टिव्हिटीज करू शकतो का, तर आपण काही शिबिर भरवता येतात का, ब्लड डोनेशन असेल किंवा इतर काही कॅम्प्स आपल्याला ज्या जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये इतर लोकांना त्याचा फायदा व्हावा, सिनियर सिटीजनला फायदा व्हावा, हे आम्ही छत्रपती गोविंदा पथकाच्या माध्यमातून नेहमीच आपण ह्या प्रयत्न करतो.
फायदा होतो करतो,
त्याचसोबत ह्या वर्षी आमचे प्रयत्न आहेत, गेले अनेक वर्ष हे प्रयत्न होते, पण ह्या वर्षी आपले या लोकल जे आमदार आहेत सुनील भाऊ राऊत यांच्या माध्यमातून आपण इथे जिम करतोय. आपल्या मागल्या मागच्या बाजूला आपण पाहू शकता, ह्याचा फायदा आपल्या सर्व मुलांना होणार आहे. आज आपण बाहेर गेलात जिम जिमसाठी तर कमीत कमी वर्षाची फी जी आहे सहा हजार रुपये असते, पण आपले जेवढे सभासद आहेत, जेवढे आपले गोविंद आहेत, जेवढे या मैदानामध्ये कबड्डी असो, क्रिकेट असो, छत्रपती नावाखाली जी मुलं आपली इथे सराव करतात किंवा आपल्या मंडळाचा भाग आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मिनिमल फी सभासद वर्गणी घेऊन त्यांच्यासाठी जिम ही सोय आपण त्यांना उपलब्ध करून देतो.
असा कोणता क्षण असेल तुमचा तर तुम्ही सांगू शकता?
बघा, क्षण तसं मी सांगितलं की आपला कांजूरमधला जो इतिहास आहे पन्नास वर्षाहून अधिक ह्या मंडळाला झालेली आहे. छत्रपती या नावाला खूप नावाजलेलं मंडळ आहे कांजूरमध्ये. आपल्या वैशिष्ट्य असं आहे की आपल्या ह्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून ज्यावेळी आपली स्थापना झाली दोन हजार चारमध्ये, ह्या कांजूर नगरीमध्ये सर्वात पहिले सात थर जे रचले ते छत्रपती गोविंदा पथकाने रचलेले आहेत. त्याचसोबत अख्ख्या कांजूरमध्ये जर कोणी ट्रिपल एक्का उचलला असेल तर आपल्या मंडळातल्या मुलांनी उचललेला आहे. त्याचसोबत जसं मी मगाशी सांगितलं, सात थर जे आम्ही पहिले लावले त्याचप्रमाणे आठ थर सुद्धा छत्रपती गोविंदा पथकानेच लावलेले आहेत. आणि अख्ख्या महाराष्ट्रभर आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आणि नाव खूप गाजलं होतं, ते म्हणजे चक्रीवादळ. ह्या करता चक्रीवादळ जो
त्यासाठी एक मिनिट, त्या त्या चक्रीवादळ असं झालं, विक्रोळीला आपण विक्रोळीला थर लागत होते, सराव हंडी होती, विक्रोळीला थर लागले, चक्रीवादळ आपण करत होतो. आपल्या एका वेळी खालचा बेस तीनचा बेस तसाच राहत होता, वरचे तीन फिरत होते. असे तीन फिरत असताना ते एका वेळी चार जण फिरत होते. आमचे थर लागले आणि तिथे खासदार संजय पाटील आले, त्यांनी ते बघितले, त्यांनी स्वतःहून आम्ही या मंडळासाठी त्यांनी तिथून स्टेजवरून सांगितलं की हा छत्रपती हा कांजूरचा राजा आहे. हे कोणी दुसऱ्याने सांगितलं नाही, खासदाराने स्वतः सांगितलं की हा छत्रपती हा कांजूरचा राजा आहे. आणि तेव्हापासून कां छत्रपतीला कांजूरचा राजा आहे.
समजा वर्षी छत्रपती गोविंदा पथकाने नऊ थराची ट्राय केली, तर या वर्षी छत्रपती गोविंदा पथक नऊ थराची ट्राय करणार?
बघा, मी एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगेन. आत्ताच एक लेटेस्ट संभाजी महाराजांचा मूवी आपण पाहिला, त्यात एक फेमस डायलॉग आहे. तो डायलॉग काय आहे की मन के जीते जीत किंवा मन के हारे हार, जो बिन लढे हार गए उन पर है धिक्कार.
धिक्कार.
आम्ही लढायचा प्रयत्न करतोय. आमचा खूप पूर्ण प्रयत्न आहे की आम्ही काही करून आम्हाला आमची नेक्स्ट लेवल गाठायची आहे.
येस.
ह्या कांजूर नगरीमध्ये पहिले सात थर लावणारं मंडळ आम्ही आहोत, आठ थर लावणारं मंडळ आम्ही आहोत. तर ह्या वर्षी आमचे पूर्ण प्रयत्न आहेत की नऊ थर हे आम्ही रचावेत. त्या पद्धतीने आमची सराव डेली प्रॅक्टिस चालू आहे आणि ठीक आहे, आम्हाला देवावरती पूर्ण विश्वास आहे, नक्कीच आमच्या प्रयत्नांना यश मिळेल.
तर
चार वर्षापासून मी गोव्या छत्रपती गोविंदा पथकामध्ये गेलो आणि इकडे आल्यावरती असं वाटतं की मंडळ नाही की आपलं एक कुटुंबच आहे त्या प्रकारे, म्हणून आम्ही एवढं लांबून सगळं येतो.
म्हणजे तुम्ही ठाण्यावरून येताय.
तर आमची आ- आजची इच्छा एकच आहे, यावर्षी प्रथम कांजूरमध्ये नऊ छत्र तुम्हीच लावले पाहिजे.
येस. त्या तुझी पोझिशन काय?
मी तीन एक उचललो.
तीन एक्के. मी तुला पक्का बघणार नऊ थरामध्ये तीन एक्के. आता थोडासा यश बरोबर बोलूया. यश, आता
मी गेले तीन ते चार वर्षापासून आहे पथकामध्ये. स्टार्टिंग माझी दोन हजार अठरापासून झालेली, तेव्हा फक्त मी बघायला आलेलो तर कसे रास रस्ता वगैरे. दोन हजार अठरालाच पहिले तर बघायला भेटले मला आठ छत्रपतीचे. तर त्याच्यानंतर माझा पण इंटरेस्ट वाढला आणि मी नंतर पथकामध्ये थरामध्ये जॉईन झालो. आणि इथे आल्यावर असंच वाटतं की सगळे एक फॅमिलीच आहेत, सगळे हसून खेळून असतात, सगळ्यांना खूप कोऑपरेट करतात वगैरे.
चालू केलं. तर आता आपण भेट देत आहोत ऋषिकेश शेवडे आणि मयूर जगताप. तर दोघांना आपण विचारूया की छत्रपती मंडळामध्ये त्यांना
मी छत्रपती गोविंदा पथकामध्ये दोन हजार एकोणीसपासून आलो आहे. तर पहिले तीन वर्ष मी फोटोग्राफर म्हणून होतो. मागच्या वेळा दोन वर्ष पॅकिंगमध्ये गेलो आणि यावर्षी सरळ मी थरा थरामध्ये आता. हां, तर चांगलं वाटतं आहे. पहिल्यांदा घाबरत होतो, पण आता चांगलं वाटतं.
तर मयूर जगतापला थोडासा विचारणार, तो बोलायला घाबरतो, पण त्याचेच व्हिडिओ मी फॉलो करतो. त्याचा स्वतःचा एक इन्स्टा I D आहे मयूर जगताप म्हणून. त्याने भरपूर असे व्हिडिओज बनवले, त्या व्हिडिओना मी फॉलो करून छोटे छोटे स्क्रिप्ट बनवतो. तर मयूर नाही नाही मयूर जगतापला थोडासा विचारूया की तू व्हिडिओ तर शूट करतो, पण तुला कसं वाटतं की या मंडळामध्ये आल्यानंतर तुला काय फिलिंग येतं?
मी या मंडळात जॉईन झालो दोन हजार अठराला. सतराला पहिले आपले आठ लागले, म्हणजे तेव्हा होतो पण असं नॉर्मली पोरा बिरा मित्रांबरोबर, ऋषीच होता तेव्हा, ऋषीबरोबर बघण्यात फिरण्यात असं.
आठ लागले
आणि मग काहीतरी मंडळाला आपण आहे म्हणजे प्रत्येक आता प्रत्येकाचं थर असतात, जो तो आपलं देतो. पण मला असं वाटलं की काहीतरी मंडळाला माझ्याकडून गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे, बरोबर
तर दोन हजार अठराला प्रॅक्टिस चालू होती, घरात कॅमेरा होता, असंच होतं, कॅमेरा काढला, मित्र होता, मित्राला घेतलं आणि शूट चालू केलं. तेव्हा काय डोक्यात नव्हतं की काय शूट होणार आहे, काय होणार आहे, कसं होणार आहे, पण केलं. आणि जेव्हा त्या थंडीच्या दिवशी मी आठ थर बघितलं, अजून पण मला असं
का, बरोबर
ती वेगळी मुवमेंट होती. आणि असं असं नाही की ते अं, पहिल्यांदाच बघतोय किंवा काय, अगोदर बघितलेलं आहे, पण ती जी लाईव्ह मुवमेंट होती आणि ती कॅप्चर करणं ती ती अविस्मरणीय आहे. ती आता पण विसरू शकत नाही. जे छत्रपतीने मला दिलंय ते मी शब्दात मांडू शकत नाही.
ते बरोबर आहे. तर अशा प्रकारे मयूर आणि ऋषीला आपण भेट दिली. पण मयूरच्या प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पण फॉलो करा. त्याचा इन्स्टा आयडी काय? नाही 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 खरंच मयूर जगताप फिल्म या इन्स्टा आयडीला खरंच फॉलो करा, कारण त्याच्या ज्या व्हिडिओज आहेत, ज्या मंडळाबद्दल असो या कुठच्याही फोटोग्राफी तो ज्या व्हिडिओ बनवतो त्या खरंच चांगल्या बनवतो, तर त्याच्या इन्स्टा आयडीला पण फॉलो करा. आणि खरंच तुमच्याबरोबर बोलून
मयूर एक मयूर एक
मंडळामुळे माझं नाव झालं.
मंडळामुळेच नाव झालं.
मयूर एक असा व्यक्ती आहे जो पडद्यामागचा कलाकार. हा खरा शब्द मयूरसाठी लागतो.
हा हा
ऋषी पण असा एक व्यक्ती आहे जो सगळ्यात मिळून मिसळून राहणार आहे आणि वेळ पडली तर चौथ्या थरावर पण जाणार आहे.
तर रोशन रोशन हा विठ्ठलवाडीवरून येतो फक्त आपल्या छत्रपती गोविंदा पथकासाठी. तर आपण त्याला थोडेसे दोन प्रश्न विचारूया. रोशन, तू छत्रपती गोविंदा पथकामध्ये किती वर्षापासून आहे आणि तू आलास कसा?
मी तीन तीन वर्ष झाली मला.
हा
आणि माझा एक मित्र आहे राज सूर्यवंशी म्हणून, त्या माझ्या I T आयमध्ये होता तो.
हा हा
तर आम्ही त्याची ओळख झाली, तर मग त्या त्यापासून आम्ही इथं प्रॅक्टिसला येतो.
तीन वर्षापासून रोशन विठ्ठलवाडीवरून छत्रपती गोविंदा पथकाला आपला स्वतःचा अमूल्य असा वेळ देतो.
हे बघ काय.
आणि मी असं ऐकलंय की तो डेली प्रॅक्टिसला कमीत कमी दहा वाजेपर्यंत येतो आणि शेवटची ट्रेन पकडून तो घरी जातो फक्त छत्रपती गोविंदा पथकाला टाइम देण्यासाठी. तर बोललो तर आता आपण जस्ट बोलत आहोत विष्णू गाडे. विष्णू गाडे हे आपल्या छत्रपती गोविंदा पथकाचे अध्यक्ष आहेत. केलं कसं केलं आणि काय केलं
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय छत्रपती.
थोडं जवळ.
मी दोन हजार आठ पासून या पथकामध्ये आहे. दोन हजार आठ पासून मी म्हणजे पथकामध्ये प्रॅक्टिसला वगैरे कधीच नव्हतो. मी खालतीच कुठेतरी असायचो, म्हणजे कधी फ्रंटला येऊन कधी कामं पण नाही गेली, काही नाही. पण ती आवड निर्माण झाली माझ्या मित्रांपासूनच की एकमेकांना जोडून आपण एकत्र येऊन असं काहीतरी आपण करू शकतो. ती तशी मग डेली आम्ही रात्री तेव्हा साडेनऊ नऊला आमची प्रॅक्टिस चालू व्हायची. मग ते हळूहळू हळू करत आम्ही डेली प्रॅक्टिसला यायला लागलो. मग तिकडनं तशी माझ्या मनात आवड निर्माण झाली. जेव्हा दोन हजार अठरा साली पहिले आपले आठ तर लागले, त्या टायमिंगला आपले रितेश कोच, पराग हे ते सगळे आम्ही एकमेकांमध्ये बघून अक्षरशः आम्ही रडलो त्या टायमिंगला. तेव्हा पहिले आपले आठ तर लागले त्या टायमिंगला.
आपण प्रत्येक बालगोपाळांचे मनोगत घेतले. तर आता आपण भेट देत आहोत निखिल सडविलकर, मतंग सारंग आणि यश नाईक. तर आपण आता ह्यांना विचारणार आहोत की छत्रपती गोविंदा पथकामध्ये त्यांना किती वर्ष झाले आणि गोविंदा पथकाबद्दल थोडेसे छोटेफार आपले मनोगत घ्या. तर पहिला आपण चालू करूया निखिल सडविलकर पासून. तर निखिल तर निखिल आपल्याला सांगेल की छत्रपती गोविंदा पथकाबद्दल दोन मनोगत.
गोविंदा पथक दोन हजार छत्रपती गोविंदा पथक दोन हजार चार पासून चालू झालं. त्याच्यानंतर माझा प्रवेश दोन हजार आठचे आठ तर बघायला होतो फक्त. आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ पासून मी शिर्डीमध्ये होतो. मग हळूहळू दोन हजार नऊ पासून आम्ही प्रयत्न करत राहिलो आठचे दोन हजार नऊ पासून दोन दोन हजार अठरापर्यंत. आणि नंतर हे आमचं आम्हाला जॉईन झाले यांचं मंडळ त्रिवेणी मित्र मंडळ. त्याच्यानंतर आमचे दोन हजार अठराला आठ तर पहिल्यांदा लागले कांजूरमध्ये, सर्वात प्रथम आमचे थर लागले. आणि त्याच्यानंतर मंडळाने खूप असं चांगले म्हणजे सगळ्या गोष्टीला सपोर्ट केला, प्रत्येक गोष्टीला आमच्या पाठीशी उभे राहिले. आणि त्याच्यानंतर आम्हाला पण खूप बरं वाटतं या मंडळात की आमच्या पाठीशी एवढे सगळेजण आहेत.
तर निखिल साडविलकर यांनी सांगितले छत्रपती गोविंदा पथकाला दोन हजार आठ पासून जॉईन झाले. तसंच आपण मतंग सारंग सारंग यांच्याकडे जाऊया. मतंग सगळेजण ओळखतात, तर मतंग सारंग यांच्याकडून आपण थोडंसं मनोगत व्यक्त करून घेऊया की छत्रपती गोविंदा पथकामध्ये हे किती वर्षापासून आहेत आणि त्यांचा मंडळासाठी काय असं योगदान आहे.
दोन हजार अठराला आलो अ, छत्रपतीमध्ये. पहिलं आमचं त्रिवेणी होतं, तर त्रिवेणी बंद झाल्यानंतर आम्हाला आम्ही सगळे त्रिवेणीचे छत्रपती गोविंदामध्ये आलो. तर तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं की यांची छत्रपतीची खूप इच्छा होती की आठ तर कांजूरमध्ये कोणीतरी लावले पाहिजे. तर त्या दोन हजार अठरालाच आम्ही आमचं फर्स्ट वर्ष होतं आणि पहिल्याच वर्षी मी बेतीला होतो चौबल एक्क्याला.
हा हा
तर त्यावेळी पहिले आठ दोन हजार अठराला आमचं पहिलं वर्ष आलं तेव्हा लागले. तर तेव्हा आम्ही बघितलं की त्यांची खूप इच्छा होती की आज सगळे पहिले आम्ही लावले तर सगळे रडत होते त्या वर्षी दोन हजार अठराला.
हा हा
तर ते आम आमच्या बाजूने उभे राहिले त्रिवेणीसोबत की तुम्ही आम्हाला सपोर्ट केला त्यासाठी. परत सगळ्या गोष्टीला सपोर्ट राहिला छत्रपती गोविंदा पथकाचा. बाकी मी मला आता हे सातवं वर्ष.
सातवं वर्ष. तसंच यश नाईक, यश नाईक हा एक कांजूरमधील का नावाजलेला क्रिकेटर आहे आणि तो पण आपल्या छत्रपती गोविंदा पथकामध्ये आहे. तर छत्रपती गोविंदा पथकामध्ये तुम्ही किती वर्षापासून इकडे आहात आणि तुमचा एक अनुभव सांगा आता.
मी दोन हजार अठरापासून जॉईन झालो, जसं मतंग बोलला आता आपल्या मित्राबद्दल, त्याच्यामधून मग आम्ही इकडे आलो. तर दोन हजार अठराला मी खराच नव्हतो कुठे, मी असं जस्ट बघायला आलेलो थराला. तर पहिल्याच वर्षी छत्रपती गोविंदा पथकाचे आठ थर बघून मला पण खूप प्राऊड फील झालं. तर त्याच्यानंतर मी येत गेलो. मग हळूहळू दोन हजार कोरोनानंतर तेवीसला मी पहिलं शिडीत होतो. त्याच्यानंतर हळूहळू हळू आता गेल्या वर्षी बेती होतो, पथकाने जागा मारत होतो चार एक्केची. आता तीन एक्के वगैरेची ट्राय करतो, चार एक्केची पण ट्राय करतो. बघूया यावर्षी मोठं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे.
तेच बरोबर बोला यश नाईक. आता जस्ट आपण सात सात तर आता आपण छत्रपती गोविंदा पथकातले भरपूर जणांचे मनोगत व्यक्त केले. असेच आपल्या छत्रपती गोविंदा पथकातले दोन बालगोपाळ आहेत, एक निखिल आणि शिवम. तर त्यांना पण आपण विचारूया की छत्रपती गोविंदा पथकाबद्दल की त्यांचे काय मनोगत आहे. तर शिवम, तुम्ही तुमचे काही एक्सपिरियन्स आम्हाला शेअर करू शकता का?
मी लहानपणापासून मी मंडळ बघत आलोय. असं मनात वाटायचं की आपलं एक मंडळ आहे, आपलं नाव झालं पाहिजे. छत्रपती नाव खूप म्हणजे फेमस आहे कांजूरमध्ये. हेच नाव कांजूरमध्ये आज आहे.
पण फेमस आहे ठाण्यामध्ये. पहिले नऊ, पहिले आठ आम्हीच लावतो. आणि असे एक अभिमानाची गोष्ट की एरियातलं मंडळ असून आपण जर एक सहभाग केला तर कांजूरकरांचं नाव होणार.
बरोबर.
कांजूरचं नाव झालं तर आपल्याला चांगलं वाटणार की आपल्या घरातलं मंडळ आहे. म्हणून आम्ही सगळे हौशीने येतो.
एकत्र. निखिल, निखिल तू काही सांगू शकतो काय अशी तुझ्या अविस्मरणीय अशी क्षण काय?
अविस्मरणीय क्षण म्हणजे मी दोन हजार अठरा छत्रपतीची आणि आता ग्राउंड मध्ये खेळतोय.
<laughs> हे स्वप्न सगळ्याच बालगोपाळांचं असतं की दोन हजार अठरा मध्ये छत्रपतीने पहिले आठ, आठ थर लावले आणि आज तोच मुलगा छत्रपती गोविंदा पथकाच्या आतमध्ये थरामध्ये आहे. तर तुझ्याबरोबर बोलून मला खूप आनंद झाला. आता ह्याच्या पुढे अजून बालगोपाळांचे पण मन, अं, जे काय मनोगत आहे ते व्यक्त करून घेऊया.
धन्यवाद.
तर आता, आता आपण भेट देत आहोत ठाण्याच्या, ठाण्याच्या गोपाळकरांना. तर ठाण्याचे गोपाळकर आहेत प्रज्वल, सिद्धेश आणि गौरव हे तिघ जण आज आपल्या छत्रपती गोविंदा पथकासाठी ते लोक फक्त ठाण्यावरून येतात. तर आपण त्यांच्या, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया की ते छत्रपती गोविंदा पथकामध्ये कधीपासून आहेत आणि त्यांना कसा एक्सपिरियन्स येतो किंवा ते कसं वाटतं. कृष्णा जवळ आहे थोडं. हा, तर अ, पहिला तर आपण प्रज्वलला विचारूया. प्रज्वल, तू, अ, ठाण्यावरून इथे येतोस तर किती वर्षापासून छत्रपती गोविंदा पथकामध्ये येतोस आणि तू आलास कसा?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रज्वल जगताप आणि गेल्या तीन वर्षापासून मी छत्रपती गोविंदा पथकाचा एक भाग आहे आणि लहानपणापासून गोविंदासाठी आवड होतीच, पण अ, छत्रपती गोविंदा पथकामध्ये आम्हाला याला कोणती गोष्ट आकर्षित करत असेल तर छत्रपती गोविंदा पथकामधल्या असलेल्या वरिष्ठ कमिटी आणि हरेक पोरामध्ये असलेली माणुसकी, आपुलकी आणि प्रेम ही गोष्ट आम्हाला आकर्षित करते. म्हणून आम्ही ठाण्यावरून डेली बेसिसला कांजूरला प्रॅक्टिसला येतो आणि पथकाची मॅनेजमेंट खूप सुपर्ब आहे, म्हणजे आम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी भासत नाही. जसं की तुम्ही अ, हंडीच्या दिवशी बघितलं असेल की ट्रॅव्हलिंग वगैरे या सगळ्या भेटतात, अ, तर आम्हाला इकडे डेली बेसिसवर या सगळ्या गोष्टी भेटतात आणि सगळं चांगलं आहे, म्हणजे सगळी मॅनेजमेंट वगैरे सगळी सुपर्ब आहे.
हा, गौरव, गौरवला थोडासा विचारूया. आज ठाण्यावरून येतात तर गौरव तू थोडा पथकाबद्दल काय सांगू शकतो?
पहिला तर मी सांगेल, मला ॲक्च्युली हंडीमध्ये पहिला काय इंटरेस्ट नव्हता. मला म्हणजे भीती वाटायची पहिले, मी खालूनच बघायचो, अरे कसे वर चढतात कसे नाही. आणि मी गेल्या वर्षीपासून मला माझे मित्र बोलायचे का चला रे काय घरी बसतो हंडीला काय मजा येते. मी गेल्या वर्षीपासून हंडीमध्ये आलो आणि आज असं वाटतं की आज घरी बसलो की कसं वाटतं की आज गेलो ना, आज पाय माझे थरथरतात घरी बसले की, म्हणजे एवढी मन इच्छा होती घरी हंडीमध्ये यायची.
आणि सिद्धेशला एक, सिद्धेशला दोन मिनिटं शॉर्ट मध्ये विचारूया. सिद्धेश, तू दोन मिनिटात सांग की गण-, गोविंदा पथकाबद्दल काय सांगू शकतो?
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश कदम. मला पण या पथकामध्ये तीन वर्ष झाले.
थोडं पुढे जा, वर घ्या.
करत आहोत.
हा
सांगायला गेलं तर खूप मस्त आहे, सर्वांनी या.
हा
प्लस थराला नाही तर धरायला तरी या, पण गोविंद आपला समजून या.
बरोबर बरोबर आहे. सिद्धेशची गोष्ट बोलला, थराला नाही तर धरायला तरी या. तर सिद्धेश, आता मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, कारण तिथे प्रॅक्टिस सेशन चालू आहे, तुमचे कोच ओरडतायत. तर खरंच मला खूप चांगलं वाटतं, तुम्ही ठाण्यावरून फक्त आपल्या कांजूरच्या या गोविंदा पथकाला एक अ,